तर बघा, मुगाची डाळ आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर असते. मूग म्हणजे शरीराला खूप फायदेशीर हे आहे, त्यामध्ये खूप जीवनसत्व, विटॅमिन्स वगैरे असतात. पण आपण वरण करतो तुरीच्या डाळीचं. मुगाची डाळीचं वरण बहुतांशी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण मुगाच्या डाळीचं वरणसुद्धा खूप छान चविष्ट होतं. आता हेच वरण आपण मुगाच्या डाळीचं कसं करायचं चविष्ट असं ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. आता डायरेक्ट मी कुकरचा डबा घेतला आहे, त्यामध्ये पाऊण वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि शिजेल इतपत पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे. आता कुकरला आपण तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्यात, कारण मुगाची डाळ लगेच शिजते. तुम्ही तीन शिट्ट्या केल्या तरी चालेल किंवा चार शिट्ट्या केल्या तरी चालेल. आता तीन शिट्ट्यांमध्येच बघा माझी ही मुगाची डाळ छान अशी शिजलेली आहे. आता चमच्याच्या साहाय्यानेच तुम्ही घोटून घेतलं तरी चालेल किंवा रवीने सुद्धा तुम्ही घोटलं तरी चालेल. तर आता आपण रवीनेच घोटून घेऊयात. आता आपण लगेच या वरणाला फोडणी द्यायची. आता मी गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालायचं आहे आणि एक छोटा चमचा आपण साजूक तूप घालणार आहोत. तुम्ही तेलाऐवजी सगळं तूप घातलं तरीसुद्धा खूप टेस्टी होतं हे वरण. तर आता हे तेल तूप चांगलं तापलं की त्यामध्ये भरपूर असं मोहरी घालायची. मोहरी तडतडली की बरीच भरपूर असं जिरे घालायचे, हिंग घालायचं आहे. नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत कढीपत्ता. आता हे छान तळलं गेलं सगळं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत. आता मी, मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, तीन ते चार मी अशा मधून कापून घेतलेल्या आहेत. आता त्या चांगल्या परतून घ्यायच्यात, म्हणजे आपल्याला खात वरण खाताना काढूनसुद्धा टाकता येतात ह्या मिरच्या. आता भरपूर असा लसूण मी ठेचून घेतलेला आहे, तुम्ही त्याचे काप करून घेतले तरीसुद्धा चालतील. आता हा लसूण छान असा त्यामध्ये तळून झाला की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो. तर टोमॅटो अगदी मी मध्यम आकाराचा कापलेला आहे, तुम्ही मोठा असेल तर अर्धा टाकला तरीही चालेल. आता हे सगळं आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता वरणामध्ये जर तुम्हाला टोमॅटोच्या फोडी आवडत असतील तर काही हरकत नाही, आणि आवडत नसतील तर तुम्ही आता ते मऊ होण्यासाठी आपण मीठ तर घालणार आहोत. मीठ घातलेलं आहे मी जाड मीठ चवीनुसार. आता टोमॅटो आपल्याला स्मॅश करण्यासाठी त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं गरम पाणी आणि मिक्स करून आपण त्यावरती थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. म्हणजे टोमॅटो जो आहे तो छान असा मऊ होतो आणि चमच्याच्या साहाय्याने आपण त्यामध्ये स्मॅश करून घेऊयात, म्हणजे फोडी दिसणार नाहीत. तुम्ही टोमॅटोऐवजी आमसूल घातलं तरीसुद्धा हे वरण खूप टेस्टी होतं. आता त्यात हटलेली डाळ टाकायची.
आता या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन मी विसळून टाकते. आता आपल्याला जेवढं घट्ट पातळ असं वरण ठेवायचं आहे तसं तुम्ही पाणी त्यामध्ये घालू शकता. आता आपण हळद घालायची राहिलेली आहे त्यामध्ये, आपण फोडणीतच हळद घालायला हवी होती, माझ्या लक्षात आलं नाही, तर आता घातली तरीही काही हरकत नाही, वरणाबरोबर छान अशी उकळली जाईल. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे वरण छान असं टेस्टी होण्यासाठी आपण त्यामध्ये एक इन्ग्रेडियंट घालणार आहोत. टोमॅटोचा थोडासा आंबटपणा किंवा कोकम किंवा आमसूल घातलं तर त्याचा आंबूसपणा आणि त्याला बॅलन्स राखण्यासाठी आपण त्यामध्ये एक चमचाभर चिरलेला मी गूळ घालते आहे. एक छोटासा गुळाचा खडा तुम्ही घातला तरीसुद्धा चालेल. अतिशय टेस्टी होतं हे, आंबट आणि गोड होत नाही, फक्त बॅलन्स होऊन हे वरण खूप टेस्टी बनतं. नक्की एकदा तुम्ही या प्रकारे ट्राय करून पहा, नक्की आवडेल सगळ्यांनाच. तर आता हवं तसं तुम्ही गरम पाणी त्यामध्ये घाला, जेवढं तुम्हाला घट्ट पातळ हवं असेल तसं तुम्ही हे करू शकता. आपण पाऊण वाटी मुगाच्या डाळीचं बघा भरपूर असं घट्ट दाटसर असं वरण होतंय, जवळपास तीन ते चार माणसांना पुरेल एवढं हे वरण होतं. आता त्यामध्ये छान उकळल्यानंतर मस्त बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आपण त्यामध्ये घातलेली आहे. बघा किती छान असं हे वरण दिसतंय, चवीलासुद्धा खूप मस्त लागतं. तर आता हे पोळीबरोबर भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता बघा मी प्लेटमध्ये घेतलेला आहे इंद्रायणी तांदळाचा मस्त गरमागरम भात आणि त्यावरती मुगाच्या डाळीचं फोडणीचं वरण, त्यावरती एक चमचा साजूक तुपाचा धार आणि मस्त खाण्यासाठी हे खूप छान लागतं. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा एकदा, कसं झालं मला कमेंट करून पण सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया तशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.